कारंजा लाड येथील खालच्या भागात राहणाऱ्या जनतेचे पावसाळ्यात हाल होतात. वाशिम जिल्ह्यातील स्थानिक कारंजा लाड शहरातील मागील तीस वर्षापासून माळीपुरा, डाफनीपुरा, बकरा कमेला, दिल्ली वेस्ट, निजामपुरा, महात्मा फुले चौक, जुना सरकारी दवाखाना आणि अन्य खालच्या भागात पंधरा मिनिटात आलेल्या पावसात नावापुरते स्वच्छ केलेल्या नाल्या तुडुंब भरतात आणि नाल्यामधली घाण रोडवरून वाहते. तसेच परिसरात राहणाऱ्या नागरिकांच्या आरोग्यास घातक ठरते. या परिसरात सहा ते सात शाळा आहेत. लहान मुले शाळेत जातात. पाऊस आला की शाळेतल्या मुलांचे सुद्धा हाल होतात. मान्सूनपूर्व तयारी फक्त कागदावर आहेत. शहरात घंटागाडी सुद्धा तीन ते चार दिवसाआड येते. महात्मा फुले चौक ते दारव्हा नाकापर्यंत रस्ता खूप खराब झालाय. हा मार्ग गुरु मंदिर, जैन मंदिर, जे डी चौरे, जे सी चौरे शाळांना जोडलेला आहे. नगर परिषद प्रशासनाला किती वेळा निवेदन दिलं तरी हा रस्ता बनला नाही. शहराचा मुख्य मार्ग आहे. या मार्गाने दहा ते अकरा गणेश मंडळ सुद्धा विसर्जनाला या मार्गाने जातात. वर्षानुवर्षांपासून त्रासलेल्या नागरिकांची अपेक्षा नवीन आलेल्या जिल्हाधिकारी आणि नवीन आलेल्या मुख्य अधिकारी यांच्याकडे लागल्या आहेत, असे वृत्त प्रतिनिधी विजय खंडार, Dhumakul Maharashtra News यांनी कळवले.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.